Swami_Aai Premium Art मध्ये तुमचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. कुठल्याही पानावर बोट ठेव हो, अगदी मनापासून. तुला वाटेल ही फक्त एक साधी ओळ आहे, पण विश्वास ठेव, आज हे साधं पान तुझ्या आयुष्यात काहीतरी बदल घडवणार आहे. एक क्षण थांब, खोल श्वास घे आणि मन शांत कर, कारण पुढचं जे ऐकणार आहेस ते कदाचित तुला हवं होतं, पण तू विसरला होतास. आपण सगळे काहीतरी शोधत असतो, आनंद, शांती आणि थोडं प्रेम. पण हा शोध किती वेळा बाहेर घेतो आणि मनात दडलेली शक्ती विसरतो. स्वामींनी नेहमी सांगितलं, तू काही छोटा नाहीस, तूच त्या अनंत शक्तीचा भाग आहेस. फक्त श्रद्धा ठेव आणि मनाला थांबायला शिकव. आता लक्ष दे, कारण पुढे काही खास सांगणार आहे. दोन आनंदाच्या बातम्या आहेत तुझ्यासाठी, पण त्याआधी एक छोटं वचन. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघ, कारण कदाचित तुझ्या प्रश्नाचं उत्तर याच शब्दांत सापडेल. चला तर मग पाहूया. पहिली आनंदाची बातमी, जी गोष्ट तुझ्या मनात अडकली होती ती आता सुटायला लागली आहे. तू ज्या प्रयत्नात अपयशी झालास त्याचा परिणाम आता तुला यशाच्या रूपात मिळणार आहे. विश्व तुझं ऐकतंय, फक्त थोडी धीर धर आणि स्वतःवर विश्वास ठेव. दुसरी आनंदाची बातमी, तुझ्या आयुष्यात एक नवं सुख येतंय. कदाचित नवं नातं, नवी संधी किंवा काहीतरी चांगलं जे तू कल्पनाही केली नसेल. आणि त्याची सुरुवात आजपासून होते, या क्षणापासून, या व्हिडिओपासून. कधी कधी विश्व आपल्याला छोट्या गोष्टींतून संकेत देतं, जसं हे पान. तू त्यावर बोट ठेवलंस म्हणजेच तू त्या संकेताला हो म्हणालास. आता विश्व तुझ्या बाजूला आहे आणि स्वामींचा आशीर्वादही तुला लाभतोय. फक्त मनात ठेवा, काहीही झालं तरी हार मानायची नाही. आता डोळे मिट आणि मनात एकच वाक्य म्हण, माझ्या आयुष्यात आनंद येतोय आणि मी त्यासाठी तयार आहे. जर मनातून जाणवलं असेल तर कमेंटमध्ये लिही स्वामी समर्थ आणि ही पॉझिटिव्ह ऊर्जा दुसऱ्यांनाही दे. लाईक कर, सबस्क्राईब कर Swami_Aai Premium Art channel. दररोज असाच शांत, प्रेरणादायी आणि सकारात्मक संदेश घेऊन येते मी.
श्री स्वामी समर्थ.